तर आपल्याला या वर्षी सेटिंगला भरपूर चांगल्या प्रमाणात रिझल्ट बसलेला आहे. तर आपण पाहू शकता झाडावरती कमीत कमी चारशे ते साडेचारशे नग पूर्णपणे सेटिंग आहे व पा-, फुलगळ ही एकदम, अ, दोन तीन टक्के आहे, फुलगळ फार कमी प्रमाणात आहे. त्याच्यानंतर कॅनोपी चांगल्या प्रमाणे, अ, पुढे चालत आहे असं जाणून येत आहे, आपण हे पाहू शकता.
नमस्कार, मी अजित शेंडे, sales manager, Plant Pro Science Private Limited. आपण अ, निमगाव केतकीमध्ये अविनाश जाधव यांच्या प्लॉटवरती आपण फर्टिन ॲग्रोचे जे प्रोडक्ट वापरलेत याचे कशा पद्धतीने रिझल्ट आलेत हे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया.
नमस्कार, मी अविनाश रतन जाधव, निमगाव केतकी, तालुका इंदापूर. हा आपला व्ही एन आर बिहीचा दोन हजार झाडांचा प्लॉट आहे. तर आपण या दोन हजार पंचवीसच्या हंगामात, अ, जास्त प्रमाणात फर्टिन ॲग्रोबायोटेकचे प्रोडक्ट वापरण्यात आलेले आहेत. तर आपण, अ, पहिल्यांदा कळी निघत असताना न-, त्यांचे अमीन कोज हे प्रोडक्ट वापरलेले होते, तर कळी आपल्या झाडात चांगल्या प्रकारे निघली आहे व कळी निघत असताना त्याच्यानंतर त्यांचे अमीन टॉप केला आहे, ते कॅल्शियम आणि बोरांचा स्प्रे घेतलेला होता, तरी, अ, सेटिंगला आणि खालून बारा चाळीस टी हा, अ, ड्रिपने दिलेलं होतं. तर आपल्याला या वर्षी सेटिंगला भरपूर चांगल्या प्रमाणात रिझल्ट बसलेला आहे. तर आपण पाहू शकता झाडावरती कमीत कमी चारशे ते साडेचारशे नग पूर्णपणे सेटिंग आहे व पा-, फुलगळ ही एकदम, अ, दोन तीन टक्के आहे, फुलगळ फार कमी प्रमाणात आहे. व आपण वरून त्यांचा परत, अ, ही जी कॅनॉपी कॅनॉपी थोडी थांबल्यासारखी वाटत होती, तर ती कॅनॉपी चालण्यासाठी आपण त्यांचा पंधरा पंधरा व नायट्रोशूटचा स्प्रे घेतला. त्याच्यानंतर कॅनॉपी चांगल्या प्रमाणे, अ, पुढे चालत आहे असं जाणून येत आहे, आपण हे पाहू शकता. व त्याचा ही जी आता सेटिंग झालेलं आहे, सेटिंगची फळाची थोडी साईज वाढण्यासाठी आपण खालून त्यांचे झिरो चाळीस चाळीस व ब्लॅक पॉट हे ड्रिपच्या वाटे सोडलेलं होतं. तर आपण, अ, पाहू शकता, अ, कसं सेटिंग चालू असतानाही एकाच टायमाला असताना तर सुद्धा हे चांगल्या प्रमाणे, अ, साईज वाढताना दिसत आहे व बाकीची फळं ही सेटिंग मध्ये आहेत. आम्ही तरी द-, पाठीमागे तीन ते चार वर्ष आमच्याकडे पेरूची बाग आहे, तरी आम्ही बाकीचे मटेरियल वापरत असताना एवढा जास्त प्रभावी रिझल्ट हा बाकीच्या मटेरियलचा दिसत नव्हता. तर यांचे मटेरियल आपण ड्रीप वाटे या स्प्रे वाटे सोडला असता रिझल्ट हा ज-, एक चार ते पाच दिवसात प्रभावीपणे दिसतो आणि यांची जे फॉस्फरस पोटॅश आहे त्याची प्युरिटी ही चांगल्या प्रकारे जाणून येते. तर आम्हाला या सीझनला चांगल्या प्रकारे रिझल्ट तर अजून दिसत आहे आणि गेल्या बहारात पण आम्ही साईजलाही झिरो चाळीस चाळीस असेल, त्यांचं ब्लॅक पॉट असेल सोडलं होतं, तर आम्हाला उत्तम प्रकारे साईज झालेली आहे. तरी बाकीच्याही शेतकऱ्यांनी वापरा तुम्ही, एवढंच आमचं म्हणणं आहे. धन्यवाद.